नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. नेहरू मार्केट उभारणीचे काम लवकरच सुरू होणार. चार मजली संकुलात तळमजल्यावर भाजी विक्रेत्यांसाठी सत्तर ओटे उपलब्ध होणार. व्यावसायिकांसाठी एकसष्ट गाळे, जुन्या मूळ गाळेधारकांचेच पुनर्वसन. आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे. अहिल्यानगर. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या नेहरू मार्केट संकुलाच्या नव्याने उभारणीसाठी महानगरपालिकेने कार्यारंभ आदेश दिला आहे. जागेची मोजणी करून व जागा अतिक्रमणमुक्त करून महानगरपालिकेने जागेचा ताबा घेत त्याला पत्र्याचे कंपाऊंड केले आहे. लवकरच नेहरू मार्केटच्या उभारणीचे काम सुरू होणार आहे. तळमजला व त्यावर तीन मजली अशा चार मजली संकुलात तळमजल्यावर भाजी विक्रेत्यांसाठी सत्तर ओटे असणार आहेत. तसेच व्यावसायिकांसाठी एकसष्ट गाळे उपलब्ध होणार आहेत. जुन्या गाळेधारकांचे पुनर्वसन केले जाणार आहे. गाळे व्यावसायिकांसाठी असून ज्यांना भाजी विक्री करायची आहे त्यांना ओटे उपलब्ध असणार आहेत, असे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. नेहरू मार्केटच्या प्रस्तावित जागेची मोजणी होऊन खुणा करण्यात आल्या होत्या. या जागेला संरक्षक भिंत उभारून प्रत्यक्ष उभारणी सुरू केली जाणार आहे. त्यासाठी ठेकेदाराची नियुक्तीही करण्यात आली आहे. नव्याने होणाऱ्या संकुलात तळघर, तळमजला व तीन मजली अशी इमारत असणार आहे. यात तळघरात व तळमजल्यावर बारा चारचाकी व सत्तर दुचाकींसाठी पार्किंग सुविधा आहे. तळमजल्यावर दहा गाळे असतील तर प्रत्येक मजल्यावर सतरा, याप्रमाणे तीन मजल्यावर एकावन्न गाळे असणार आहेत. तसेच तळमजल्यावर भाजी विक्रेत्यांसाठी सत्तर ओटे असणार आहेत. महापालिकेने जुने गाळेधारक व ओटेधारक भाजी विक्रेत्यांचे पुनर्वसन करण्याचा निर्णय याआधीच घेतला आहे. इमारतीत व्यापारी संकुल व भाजी मार्केट असे दोन भाग आहेत. भाजी विक्रेत्यांसाठी सत्तर ओटे तळमजल्यावर उपलब्ध असणार आहेत. व्यापारी संकुलात एकसष्ट गाळे वाणिज्य वापरासाठी असणार आहेत. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्या जुन्या गाळेधारकांना महानगरपालिका नियोजन करून गाळा देईल. ज्यांना भाजी विक्री करायची आहे त्यांच्यासाठी ओटे उपलब्ध आहेत. त्यामुळे वरच्या मजल्यावर भाजी घ्यायला कोण येणार हा मुद्दाच असू शकत नाही. महानगरपालिकेकडे ज्यांच्या नावाने यापूर्वी गाळ्याची नोंद आहे त्या व्यक्तीलाच गाळा किंवा जागा दिली जाणार आहे. चुकीच्या मागण्या करून प्रकल्पाचे काम अडवल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी म्हटले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.